ही झालेली घटना एम पीमधील इंदोरमध्ये झालेली घटना आहे, सगळ्यांना माहीत आहे. आता लग्न झालं, नवीन लग्न आहे. नवीन लग्नानंतर कधी पण मुलगी जमवताना जाताना गेल्यानंतर, मुलगी पाहायला गेल्यानंतर हे कन्फर्म करा की तिला तुला जेवण बनवता येतं का, तुला कपडे धुवायला येतात का, तुला स्वयंपाक बनवायला येतो का, तुला असे तसे हे येतं का ते येतं का, असं विचारण्यापेक्षा मला असं वाटतं तिला साधन सोपं एवढं विचारा की तुझं कोणासोबत लफडं आहे का, तुझं कोणासोबत काहीतरी चालू आहे का. हा प्रश्न विचारणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आजकाल. कारण हे जी लपडेतून मर्डर होणं, भानगडे होणं, पळून जाणं, हे जे लपडे होते, हे लपडे होण्याचं एकमेव कारण फक्त हेच आहे. आपण तिसरेच प्रश्न विचारतो कारण हे कलियुग आहे. हे पहिले विचारत होते ती वेगळी गोष्ट होती, तेव्हा काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. आणि असे जर प्रश्न नाही विचारले तर अशा कोणत्या तरी घटनेला सामोरं जावं लागेल, हे मात्र नक्की आहे. आता ही घटना सांगतो तुम्हाला. राजा रघुवंशी आणि सोनम यांचं लग्न असंच अकरा मे दोन हजार पंचवीसला झालं. लग्न झाल्यानंतर ह्यांनी या जोडप्याने ठरवलं कुठेतरी हनीमूनला जायचं. हा प्लान होता त्या सोनम रघुवंशीचा. आणि नऊ दिवस झालं, वीस मेला हे जोडपं मेघालयमध्ये गेलं, हनीमूनला शिलाँगमध्ये गेलं. हा त्यांचा जाण्याचा प्लान केला आणि हा प्लान फक्त त्या सोनम रघुवंशीचा होता. मग तिनं हॉटेलचं तिकीट, ट्रेनचं तिकीट, राहण्याखाण्याचं सगळं काय तिने ती स्वतःच्या नावावर, सोनम तिच्या नाव बुक केलं. बुक केल्यानंतर तेवीस मेला नेंगरी अटगाव, त्यात एक डबल डेकर लिव्हिंग रूट आहे आणि हा ब्रिजला भेटण्यासाठी दोघंही गेले. आता दोघं गेल्यानंतर तोपर्यंत सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी यांचा घरच्याशी संपर्क होता. ते सगळे फोनवर सारखे बोलत होते आणि हा संपर्क चोवीस मेला तुटला. आता तुटल्यानंतर ही जी फिरायला गेले होते तिथं एक बाईक घेऊन गेले होते, स्कूटी घेऊन गेले होते आणि ती स्कूटी तिथंच ती सोडून दोघं पण गायब होते, राजा आणि सोनम. मग ह्यांच्या कुटुंबाचा संपर्क तुटल्यामुळे ह्यांनी फोन केला आणि फोन केल्यानंतर ह्यांचा संपर्क तुटला होता. तर मग ह्यांनी दोन जूनला ते तिथं त्या शिलाँगला पोहोचले आणि त्यांची शोध मोहीम चालू झाली. चालू झाल्याच्यानंतर त्यांनी कंप्लेंट केली ह्या दोघांचा. कंप्लेंट केल्यानंतर तिथले जे पोलीस आहेत तर त्या पोलिसांनी शोध मोहीम चालू केली आणि चालू केल्यानंतर दोन जूनला त्या राजाचा मृतदेह सापडला, एका धबधब्याजवळ पडला होता. आणि त्याचं जेव्हा पी एम केलं ती वरून धक्का देऊन त्याच्या डोक्याला दुखापत झाली आणि हे धक्का देऊन झालेला मर्डर आहे हे साबित. आता मृतदेह सापडला पण ती बाई सोनम अजून बेपत्ता होती. पोलिसांना त्याच्यावर थोडा संशय आला होता आणि ही जी घरची त्यांचे तिथे ते शिलाँगला गेल्यामुळं ह्यांचं जास्त प्रेशर त्या पोलिसांवर होतं, त्यामुळं त्या सोनमला आठ आणि नऊ या जूनच्या दरम्यान रात्री गाझीपूरमध्ये पकडलं. आता लग्न झालं, जेव्हा सोनमचं आणि राजाचं लग्न झालं तेव्हा ह्यांच्यामध्ये एक राजा कुशवा नावाचा पुरुषाचा तिचा प्रेमसंबंध होता आणि हा प्रेमसंबंध असल्यामुळं राजा कुशवाला या दोघांना मिळून हत्या करायची होती. हा यांनी दोघांनी कट रचला होता. आता सोनम राजा कुशवाशी सारखी बोलत होती, ही सी सी टी व्हीमध्ये फुटेजमध्ये बोलताना हे करताना सापडले आणि त्याची जी मोबाईल डिटेल चेक केली त्यावरती सगळं काही डिटेलमध्ये त्याला सांगत होती. तर सांगितल्यानंतर त्यातून जो राजा होता, त्याचा जो प्रियकर होता, तो शिलाँगला काही आलो नव्हता आणि तो फक्त फोनवरून संपर्कात होता. त्यांनी त्याचे तीन मित्र शिलाँगला पाठवले होते, आकाश, विशाल आणि आनंद. हे तिघंही शिलाँगमध्ये होतं आणि सोनमनं जाणून बुजून राजाला त्या झाडी जंगलात धबधब्याकडं असं जिथं कोण काही पब्लिक नाही जास्त आणि जिथं काही सापडण्याचा चान्सच नाही अशा ठिकाणी त्याला घेऊन गेली होती. आणि घेऊन गेल्यानंतर ही सारखी आपलं लोकेशन तिच्या प्रियकराला शेअर करायची आणि तिचा प्रियकर ते लोकेशन ह्या तिघांना शेअर करायचा. ह्या तिघांनी त्या दोघांना ट्रॅक केलं आणि ट्रॅक केल्यानंतर त्याला त्या राजाला तिथं त्याच्या जाऊन त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर ही शिलाँगहून ही तिघंही गायब झाले गुवाहाटीला. आता सोनम आणि राजा कुशवाचा आठ तारखेला सकाळी मेघालयात इंदूर पोलिसांना कळवलं की रघुवंश हा संशयित इंदूरमध्ये उपस्थित आहे. गुवाहाटीला पोहोचल्यानंतर गुवाहाटीवरून ही नंतर फरार झाले आणि पोलिसांनी तिथून एक ललितपूर गाठलं, तिथून आकाशला उच उचललं, आकाश राजपूत. त्यानंतर विशाल आणि राज कुशवा हे इंदूरमध्ये दोघांना अटक करण्यात आलं आणि याचा अटक करण्यात आल्यानंतर पुढील शोध आता पोलीस करतायत. ह्या घटनेवरून काय समजतं? ह्या घटनेवरून एवढंच समजतं की बाबा हो, प्रेमसंबंध हे एवढे साधे नाहीत. प्रेमाचा लास्टला अंतच होतो आणि प्रेमामध्ये संबंधामध्ये मर्डर हे होणं, एकाचा ना एकाचा घात होणं हे साहजिकच, हे काही नवीन नाही. तर सावध राहा, सतर्क राहा, अशापासून थोडं दूर राहा, एवढंच आहे. नमस्कार.